konkan आपल्याला कधीही निराश करत नाही, किंबहुना तो प्रत्येक ऋतूमध्ये त्याच्या विविध छटांनी मोहित करून सोडतो. आज आपण अशा एका मोहक सफरीवर निघालो आहोत.
ओम सूर्याय नमः.
नमस्कार मंडळी, मी Ruchira सावंत
आणि मी Abhishek सावंत तुमचे स्वागत करतो.
मंडळी, जर तुम्ही पहिल्यांदाच आमचा vlog पाहत असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून एकदा व्हिजिट करा. तिथे तुम्हाला असे छान छान vlog पाहायला मिळतील आणि तेही मराठी भाषेत. आजच्या या सफरीचा पहिला स्टॉप आहे कशेळीचा देवघळी बीच. लांजातून कशेळीला राजापूर मार्गे किंवा पावस मार्गे जाऊ शकतो. आम्ही पावस मार्गे निघालो. पावस ओलांडल्यानंतर थोड्याच वेळात गावखडीचा हा सुंदर ब्रिज येतो. तो पार करताना कोकणाच्या निसर्गाचं एक वेगळं रूप आपल्याला दिसतं.
मित्रांनो, खोर निनको डॅम येथे उगम पावणारी मुचकुंदी नदी गावखडी येथे अरबी समुद्राला येऊन मिळते. याच खाडीवरच्या पुलावरून आपण गावखडी समुद्र किनाऱ्याजवळ येतो. तिथून काही वेळातच आपल्याला कशेळी गाव लागते. कशेळी गाव हे एखाद्या टिपिकल कोकणी गावासारखे सुंदर गाव आहे.
कशेळी गावातून हा रस्ता आपल्याला देवघळी बीच जवळ आणतो. वरतीच गाडी पार्किंगची सोय आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत ते देवघळी बीच कशेळी येथे. काय अद्भुत नजारा आहे. मी पहिल्यांदा आलोय, आम्ही सगळे इथे पहिल्यांदा आलेलो आहोत. आम्ही दोघं, Ruchira आणि मी गावी आलोय. त्याच्या मागून रुचिराचे आई वडील गावी आलेत. तर त्यांना आजूबाजूच्या परिसरात फिरवायला आम्हाला हे योग्य ठिकाण वाटलं. या रस्त्याने जी पायवाट आता दिसते तुम्हाला मागे, त्या पायवाटेने मी खाली जातोय. लांजातनं आपण गाडीच करून आलेलो आहोत, सोबत आईसुद्धा आली आहे. पण या उंच पायऱ्या ती पुन्हा चढू शकेल, म्हणजे उतरताना उतरेल पण पुन्हा चढताना तिला त्रास होईल, गुडघ्यांचा त्रास असल्यामुळे, म्हणून ती वरतीच थांबले. आम्ही खाली उतरतोय. चला तर मंडळी, विशेष म्हणजे गावातनं इथपर्यंत बीचपर्यंत यायला थोडी अडचणीची वाट आहे, पण सगळ्या गाड्या येऊ शकतात. वरती पार्किंग आहे, त्या पार्किंगजवळसुद्धा काही दुकानं आहेत. इथे या पायवाटेवर सुद्धा काही दुकानं आहेत. तर मंडळी, वाटेत आपल्याला अशी दुकानं मिळतात जिथे खूप चांगली छाया तुम्हाला मिळते. मेन म्हणजे उन्हाच्या वेळेला तुम्ही आलात तर थोडा आसरा आपल्याला इथे मिळतो आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला रिफ्रेशमेंट्स वगैरे मिळतात. तर आपण या दादांनाच विचारूया की ते काय काय विकतात.
आमच्या इथे कोकम सरबत, लिंबू सरबत, कैरी पन्ना, आवळा सरबत, भेल, ऑरेंज वगैरे, परत बिसलरी वगैरे सर्व थंडगार आहे. हां.
बरोबर. म्हणजे मुळात उन्हाच्या तडाख्यापासून जे पर्यटक येतात त्यांचं संरक्षण करण्यासाठी जे जे काही तुम्ही देऊ शकतात ते तुम्ही देतात, बरोबर?
हो हो हो.
तुम्ही हे इथे किती वाजेपर्यंत असतात, किती ते किती?
मी सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 7:30 वाजता तरी.
अच्छा.
हां.
आणि संध्याकाळी हे बंद होतं, बरोबर? इथे कोणी यायला मनाई असते.
हो हो, नाही मग 7:30च्या नंतर कोणीच नाही इकडं.
7:30 नंतर कोणाला इथे यायला मनाई आहे. हा रस्ता खाली बीचवर जातो आणि ह्यांच्या दुकानातूनच हा टेबल पॉईंटला जातो जिथे आपण आता जातोय.
हां, ते बरोबर.
तर धन्यवाद दादा.
Okay okay.
तर त्या दादांच्या दुकानातनंच आपल्याला निघाल्यावरती हे दिसतं. हा टेबल पॉईंटवरती खाली बीच आणि त्याच्यावरती असलेली ही देवघळी म्हणजे ती गुफा.
समोर दिसणारी ही जी गुफा आहे त्याला ऐतिहासिक महत्त्व आहे आणि या गुफेमुळेच ह्या जागेला देवघळी असे नाव पडले आहे. खाली सोनेरी वाळूचा छोटासा सुंदर किनारा आहे, पण आम्ही खाली न उतरता व्ह्यू पॉइंटवरूनच या नयनरम्य दृश्याचा आस्वाद घ्यायचं ठरवलं.
मंडळी, अशा प्रकारे आपण टेबल पॉईंटवर आलेलो आहोत. टेबल पॉईंट हा अतिशय सुंदर बांधला आहे, एखाद्या बोटीच्या डेकसारखा तुम्हाला दिसतो. इथे राहून आपण या परिसराचा 360 डिग्री व्ह्यू घेऊ शकतो आणि किती सुंदर दिसतंय हे. सह्याद्रीची रांग जेव्हा या समुद्राला भेटते तेव्हा अशा प्रकारचं हे फॉर्मेशन झालेलं आहे. असा निसर्गाचा चमत्कार आपल्याला इथे दिसू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे खडक जेव्हा समुद्राच्या लाटा त्यांच्यावरती आपटून एक्सपोज होतात तेव्हा वेगवेगळ्या रंगांच्या छटांचा आपल्याला इथे खडक दिसतो. हिमालयापेक्षाही जुना असलेला आपला हा सह्याद्री डोंगर आणि हा अरबी समुद्र ह्याचा एक खूप छान इथे संगम पाहायला मिळतो. बीचेस वगैरे तर आपण भरपूर फिरतो, पण अशा विशेष ठिकाणी जाताना एक काहीतरी नवीन अनुभवल्यासारखं वाटतं. हाही konkan आहे. तर मंडळी, अशा प्रकारे वाढत्या उन्हाचा आढावा घेऊन आपण देवघळी बीचवरनं निघतोय. खूप छान आहे. अशी जागा आहे जिथून निघावंसं वाटत नाही. जितकं आपण घ्यायला जाऊ हे निसर्ग सौंदर्य डोळ्यामध्ये साठवायला जाऊ तेवढं कमीच आहे. पण पुढेही जायचं आहे आपल्याला, पुढचाही प्रवास करायचा आहे. चला पुढे निघूया. अशा कडक उन्हामध्ये कोकम सरबत तर प्यायलाच पाहिजे, काय म्हणता?
देवघळी बीच नंतर आपला पुढचा स्टॉप आहे श्री देव कनकादित्य मंदिर. कशेळी गावातील हे सूर्य मंदिर एक प्राचीन देवस्थान आहे. मुख्य द्वारातून आत गेल्यानंतर मंदिराचा स्वच्छ सुंदर परिसर पाहून मन प्रसन्न होतं.
मंदिराच्या सभागृहातलं लाकडी कोरीव काम पाहून थेट पेशवे काळात गेल्याचा भास होतो. इथून सूर्यदेवाचं दर्शन घेतल्यानंतर बराच वेळ आम्ही या मंदिरातील शांततेचा अनुभव घेतला. मगाशी देवघळी बीचवर आपण जी गुफा पाहिली त्याच गुफेमध्ये ही कनकादित्याची मूर्ती सापडली होती आणि गावकऱ्यांनी ती मूर्ती गावात आणून इथे हे भव्य मंदिर स्थापन केले. या देवळाचा एक डिटेल व्हिडिओ आम्ही आमच्या कोकणातील देवस्थाने ह्या मालिकेत आणणार आहोत. तो पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कशेळीवरून घरी लांजाला जाताना मध्ये आडिवरे गावात दुपारच्या जेवणासाठी थांबलो. घरगुती पद्धतीच्या शुद्ध शाकाहारी जेवणाचा आस्वाद घेऊन आम्ही घरी निघालो.